सध्या बीड जिल्ह्यामध्ये एकच चर्चा आहे, ती म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे यांची. त्यांना चांगला वाढता प्रतिसाद संपूर्ण जिल्हाभरामध्ये मिळत आहे. आष्टी तालुक्यातल्या गावागावांचा दौरा ते सध्या करत आहेत. आपल्यासोबत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांना विचारू कशा पद्धतीने तुम्हाला पाठिंबा मिळतोय, काय सांगाल?
मी आज पहिल्यांदाच बीड लोकसभेच्या माध्यमातून आष्टी विधानसभा मतदारसंघात दौरा करण्यासाठी आलो. ज्या दिवशी आलो त्याची इथूनच सुरुवात केली होती आष्टीतून, पण आज आष्टीचा दौरा देऊन आल्यानंतर पहिलं गाव मला आज चिंचपूरला माझा सत्कार झाला. तिथून प्रत्येक गावात वाजत गाजत स्वागत केलं जात आहे आणि प्रत्येक गोष्टीत म्हणजे प्रत्येक लोकांची एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. बैलगाडीतून मिरवणूक काढते, कोणी बेंडबाजा वाजून घेते, सगळे एवढी म्हणजे एवढाच प्रतिसाद मी याच्या अगोदर कधीही बघितला नाही आणि आष्टीकरांनी एवढं प्रेम करावं माझं खरंच नशीब आहे.
एकूणच संपूर्ण जिल्हाभरामध्ये गेल्या काही दिवसातून फिरताय, तुमच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. आष्टी तालुक्यात पण अनेक गावांचा आम्ही आढावा घेतला असता तुम्हाला प्रतिसाद असल्याचं दिसून येते, काय सांगाल?
मी जनतेचे आभार मानेल की मला एवढा प्रतिसाद देते त्याचे जनतेचे आभार आहेत.
गेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला चांगलं मतदान मिळालं होतं, या निवडणुकीमध्ये कशी परिस्थिती राहील, काय सांगाल?
मागच्या निवडणुकीमध्ये मला बीड जिल्ह्यामध्ये 5,09,108 मतं मिळाले होते, तरी पण माझा पराजय झाला होता. यावेळीची परिस्थिती नेमकी उलटी आहे. यावेळीच्या परिस्थितीमध्ये आपल्याला प्रत्येक गावागावातून स्वागत केलं जात आहे. इथं जर विचार केला तर यावेळेस नेते बाहेर आहेत पण जनता आमच्यासोबत.
एकूणच गेल्या वेळेसचे आमदार बरेचसे तुमच्या बाजूने होते, परंतु आता एका गटाकडे सर्व आहेत आणि तुम्ही एकटे असे लढतायत, कसा प्रतिसाद आहे?
आमच्या बरोबर शेलार मामा आष्टीमध्ये आहेत, एकटा लढतोय असं नाही, सर्व जनता आमच्या सोबत आहे. आणि जनता सोबत असल्यामुळे काय कोण कुठे गेलं ह्याचा विचार करण्यापेक्षा आमच्या सोबत कोण आहे याचा विचार केला पाहिजे. जनता आमच्या सोबत आहे, नाना इथं ज्येष्ठ म्हणून सोबत आहेत. बाकी ही जी दुसऱ्या पिढीत काम करायला चान्स मिळाला आता आमचा राम खाडे म्हणजे दुसऱ्या पिढीत त्यांना ते आमदार एवढं काम करतायत ना, त्याच्यामुळे काय असं वाटत नाही काय.
एकूणच आता
ज्या गावात विचारला आता आले का खासदार, तर ते कोणी म्हणतात आमच्याकडे आलेच नाही, जे 10 वर्षात आले नाहीत, आतापर्यंत झाले 15 वर्षात रेल्वेचं. आणि रेल्वेचं पूर्ण काम जे आहे ते परळी टू नगर 261 किलोमीटर आहे. आणखी राहिलेली उर्वरित लेंथ करायसाठी ह्या स्पीडनं जर काम झालं तर आणखी 25 वर्ष लागतील. म्हणजे 25 आणि आता जी एक 15 वर्षाची पिढी एक गेली, आता पुढे 25 वर्षाची एक पिढी, म्हणजे 2 पिढी आमच्या बरोबर ह्यांच्याच नावावर आणि ह्यांनाच शिक्का का, अशी पद्धत नाही चालणार बीड जिल्ह्यामध्ये. हे जर काम करायचं असेल तर 15-20 दिवसात म्हणजे मार्गी लावायला पाहिजे होतं. खासदार झाल्या झाल्या तिथून त्यांनी त्यांचे एवढा मार्ग हे करून 2 वर्षात, 3 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात एका टर्मला कंप्लीट व्हायला पाहिजे.
आणि तुमचा काय विजन आहे आता? गावागावामध्ये फिरतायत, प्रत्येक तालुक्यामध्ये फिरतायत, काय लोकांना पुढे कोणते मुद्दे घेऊन जात आहेत?
मला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं खासदार केल्यानंतर माझं पहिलं स्वप्न काय आहे तर बीड जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवणे. त्याच्यानंतर बेरोजगारीचं प्रमाण जी वाढत आहे देशामध्ये, त्याच्यातला भाग आपण आपल्या जिल्ह्यात पण वाढत आहे. या बेरोजगारीचं प्रमाण कमी करण्यासाठी आमच्या तरुणाच्या हाताला काम देणे, त्याच्यात इंडस्ट्री किंवा एखादी मोठी इंडस्ट्री इथं प्रत्येक तालुक्यामध्ये उभी करणे, हे ते विजन आपलं असलं पाहिजे आणि ही विजन घेऊन मी काम करतोय. शेतकऱ्यांसाठी वेगळे वेगळे प्रश्न आहेत. ज्या भागामध्ये ऊसाचा प्रश्न आहे, मी बीड जिल्ह्यातल्या सबंध कुठल्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही टोकाच्या शेतकऱ्याचा ऊस मी इथून पुढं राहू देणार नाही. माझ्या येडेश्वरला तो गाळला जाईल.
पण आता तुम्ही गावागावामध्ये फिरतायत, तिथले लोक कुठल्या समस्या सांगतायत बीड जिल्ह्यातले?
बीड जिल्ह्यातल्या लोकांची अपेक्षा माफक आहे. लोकप्रतिनिधी कुठला जरी निवड झाला तरी त्या निवडलेल्या लोकप्रतिनिधीकडून आपल्या काही अपेक्षा असतात. त्या अपेक्षा ह्या असतात की आपला विकास झाला पाहिजे किंवा त्या ज्या संस्थेच्या अंतर्गत जो काही कार्यभार आहे तो कार्यभार चोख केला पाहिजे. समजा कुठला आता आपल्या समाजाचे चळवळी आहेत, कुठलं आंदोलन आहे, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, वेगळे वेगळे या चळवळीविषयी आपल्या संसदेच्या सभागृहामध्ये आपल्या लोकप्रतिनिधी बोललं पाहिजे असं लोकांची इच्छा असू शकते. आपल्या इथं कांद्याचा विषय आहे, ऊस मालाचा प्रश्न आहे, शेतीमालामध्ये बरेच काय असे सोयाबीनचा विषय, पाम तेल आयात केलं जाते, काय कांद्याला निर्यात बंदी केली जाते. या गोष्टीवर सुद्धा संसदेत आपण लोकप्रतिनिधी म्हणून बोललं पाहिजे. हे आपले खासदार कधी बोललेले दिसले नाहीत, हे लोकांचा रोष आहे.
एकूण आपल्यासोबत माजी आमदार साहेबराव दरेकर नाना आहेत, त्यांना विचारू की एकूण आष्टी तालुक्यातून कसं लीड देणार उमेदवारांना, काय सांगा?
कारण पुढारी बेवडावर टाकलेले आहेत. पूर्वी शेतकरी जमीन बेवडावर टाकीत होते. त्याच्यामुळं लोकांची जी इच्छा आहे ते महाराष्ट्राचे जे नेते आहेत शरद पवार यांच्या पाठीशी लोक भक्कमपणाने उभा आहेत आणि इथून पुढेही बाप्पाला आम्ही या तिघापेक्षा जास्त लीड देऊ एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि गेले ते कावळे, राहिले ते मावळे, जातीवंत मावळे शिवाजी महाराजांच्या आमच्याजवळ आहेत. तेव्हा या इलेक्शनमध्ये खासदारांनी फार प्रयत्न केला आणि ह्या तिघांनी जरी केला तर लोक यांचं ऐकणार नाही. लबाडी 1, 2, 3 वेळेस लोक ऐकून घेतात, नंतर चौथ्या वेळेस लबाड बोललं तर लोक त्याला उत्तरं देतात. तर मताच्या रूपाने लोक त्यांना उत्तर देणार आहेत. आणि आता या सर्कलने मागच्या वेळेस 9,500चं लीड दिलेलं आहे. त्यांनी वायरा पाहिलेलं नाही, लोणी पाहिलेलं नाही, पिंपळा मोठं गाव कधी पाहिलेलं नाही आणि बोलाचीच भात बोलाचीच कडी लोक आता ते सहन करणार नाहीत.
आपल्यासोबत युवक नेते राम खाडे, त्यांना विचारू, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो?
आज आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून आमच्या आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना सोबत आम्ही दौरा करत आहोत. इतका उत्साह आहे की असा उत्साह 2009च्या इलेक्शनमध्ये आम्ही गोपीनाथ राऊत मुंडे साहेबांचा पाहिला होता. त्याच पद्धतीचं आजची इलेक्शन आहे. बजरंग बाप्पा सोनवणे आदरणीय शरद पवार चंद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या मतदारसंघातून जेवढे गेल्या वेळेस बाप्पाला कमी मतं पडले होते ते भरून काढायचं काम आम्ही दरेकर नानाच्या माध्यमातून सर्व मावळे करणार आहोत आणि बाप्पा या बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून देणार.
एकूणच आपण पाहिलं की बाप्पांची तुतारी वाजण्यासाठी संपूर्ण जिल्हाभरातले कार्यकर्ते एकवटले आहेत. आपल्यासोबत तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना विचारू, काय सांगाल?
तिघापेक्षा जास्त लीड यावेळी देऊ आम्ही. तिन्ही नेते एकीकडे आहेत आणि मतदार एका बाजूला आहेत. त्याच्यामुळे त्यांनी 4 जूनलाच फक्त त्यांचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने जबरदस्त लीड आष्टी तालुक्यातून देऊ असा विश्वास व्यक्त केला. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.